मला अभिमान वाटतो की मी सरकारमध्ये मंत्री असताना आत्ता जी डिझेल परतावण्यासंदर्भातली परिस्थिती आहे बालदी साहेब, ह्याच्या अगोदर कधीच आपण असा अनुभव घेतला नाही अशा पद्धतीचा. म्हणजे <clears throat> December 2024 पर्यंत अखेरपर्यंत 143.84 कोटी प्रलंबित, याच्यापैकी प्रलंबित जे काय अमाऊंट होती त्याच्यामध्ये 119.98 कोटी वितरित झालेली आहे. एक 28 फेब्रुवारी 2025 अखेर 23.86 कोटी जे प्रलंबित आहेत वितरणासाठी त्याचेही प्रस्ताव आम्ही वित्त मंत्र्यांकडे सादर केलेले आहेत. आणि मी स्वतः आदरणीय दादांच्या बरोबर बैठकीमध्ये होतो, त्यांनीही स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की डिझेल परतावण्याचे 100% पैसे आम्हा लोकांना द्यायचे आहेत. म्हणून हा जो काय प्रश्न डिझेल परतावण्यासंदर्भात मूळ प्रश्न होता तो निश्चित पद्धतीने सुटेल. आदरणीय मुख्यमंत्री साहेब मच्छीमारांना 100% मदत देण्यामध्ये सकारात्मक आहे, आमचं सरकार सकारात्मक आहे, म्हणून त्याची तुम्ही चिंता करू नका. आपण लवकरच केंद्र सरकारकडे जाऊ. याही मच्छीमारांना जे पर्सनेट धारक आहे, जे 12 नॉटिकल माईलच्या बाहेर करतात, जे नियम तोडतात त्यांना कुठली मदत देण्याचं काही कारण नाही, पण जे काही नियमामध्ये बसून मच्छीमारी करतात त्यांनाही मदत कशी उपलब्ध करून देता येईल त्याबद्दल निश्चित पद्धतीने केंद्र सरकारकडे.